दिनांक 19/5/2025 पेठ वडगाव बाजारला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तुम्ही बघू शकता हा बाजार. दाताला कसा आहे? दुसरा आहे. कशाला चालते?
झोपलं याला.
झोपलाय काय? किती सांगितलं आहे?
सांगितले 25.
25. किती आलं तर द्यायचं आहे?
22पर्यंत.
22पर्यंत. गाव कुठलं?
समडोळी.
समजोळी. Mobile number?
92 84 54 92 00.
92 84 54 92 00.
बिंद ते.
बिंदाते आहे. कशाला चालते?
एक्क्याला दुक्याला दोन्हीला धरले.
किती सांगितलं आहे?
35 सांगतो.
35. किती आलं तर द्यायचं आहे?
27च्या आसपास आलं तर द्यायचं.
गाव कुठलं? रुकुडी. Mobile number? 9960 91 54 77. दाताला कसं आहे? दाताला कसं आहे?
बडाव आहे.
बडाव आहे. कशाला चालते?
आवताला गाडीला.
अवताला. किती सांगितलं आहे? दाताला कसं आहे?
हे आदत आहे.
आदत आहे. कशाला चालते?
सगळ्याला, एक्क्याला दुक्याला आहे.
एक्याला दुख्याला सगळ्याला चालते. किती सांगितलं याचं?
त्याचं 35.
35. किती आलं तर द्यायचं आहे?
त्याचं विचारणं काय झालं तर द्यायचं.
Mobile number?
95 61 94 89 51.
95 61 94 89 51. गाव कुठलं?
बहादुरी.
बहादुरी. मग दाताला कसं आहे? तर दात लावले?
एक लावला.
एक लागलाय काय? किती सांगितलं याचं? किती आलं तर द्यायचं आहे?
आता 35 तर द्या.
25 तर द्यायचं आहे. गाव कुठलं? राठोड. Mobile number?
78 75 93 48 44.
78 75 93 48 44. कशाला चालते?
गाडीला चालते.
गाडीला चालते ना. त्याला कसं आहे? किती सांगितलं आहे? किती?
35,000.
32,000. किती आलं तर देणार आहे? किती आलं तर देणार आहे?
मागायचे.
दाताला कसं आहे? कशाला चालते?
नाही, कवा दुखले.
झोपलेलं नाही. किती आलं तर द्यायचं आहे?
तिथे 25,000 सांगितलं.
25,000. गाव कुठलं?
सावर्डी.
Mobile number?
Number आता पोराकडे.
दाताला कसं आहे? आदत आहे. किती आलं तर देणार आहे? कशाला चालते? कशाला चालते? शेकडीला. गाव कुठलं? सरोड. Mobile number? 9730 96 90 50.
काय म्हटलं, दाताला कसं आहे?
चार जाते, चार जाते.
चार दाती. कशाला चालते? कशाला चालते? कशाला चालते हे झोपायला?
अवताल चालते, नांगीर चालते, गाडीला चालते, कशाला पण.
किती सांगितलंय?
दोन्हीला 1.5 लाख सांगितलं.
1.5 लाख. गाव कुठलं?
गोगवे.
उगवे. Mobile number?
99
9970319428.
28.
दाताला कसं आहे? आदत आहे. किती आलं तर द्यायचं आहे? किती आलं तर द्यायचं आहे? 1.5. गाव कुठलं? कशाला चालते? कशाला चालते? एसेडला. मोबाईल नंबर सांगा. 9511822620. दाताला कसं आहे?
चौसा.
चौथा. कशाला चालते? कशाला चालते?
नांगरीला, कोळवाला.
नांगरीला, कोळवाला. किती सांगितलं याचं?
हा.
किती सांगितलं आहे?
45.
45. किती आलं तर द्यायचं?
मालक तिकडे बाहेर गेले.
दात नाही. कशाला चालते ते?
गाडीला.
गाडीला. किती सांगितलं आहे?
ते सांगितले 25.
25. किती आलं तर देणार आहे? 20, 21. Mobile number?
86 69
8669401519.
4015.
गाव कुठलं? कवटे पिरान. दाताला कसं आहे ते? दाताला कसं आहे? आदत. झोपला याच्या आधी शेकाड्याला. किती सांगितलं आहे? हा.